ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लाडक्या बहिणीला दर महिन्याला दीड हजार रुपये आम्ही देत आहोत, मंत्री प्रकाश आबिटकर. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेले चांगले निर्णय, अनेक योजना आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणीमुळे लोकांमध्ये विश्वासार्हता वाढलेली आहे. लाडक्या बहिणीला दर महिन्याला दीड हजार रुपये आम्ही देत आहोत, याचे आशीर्वाद घेऊनच आम्ही पुढच्या निवडणुका लढणार, अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. पाहूयात पुढे काय म्हणतात प्रकाश आबिटकर.
नाही, या विषयावरती मी एवढंच सांगेन की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीचं काम करतायत त्याच्यावरती अख्ख्या महाराष्ट्रानं विश्वास दर्शवला. आता विरोधकांनी जर का आरोप नाही केले तर मग ते विरोधक कसे, मग ते आमचे समर्थक होतील. मला असं वाटतं त्यांचे आरोप हे त्यांच्या ठिकाणी योग्य असतील, परंतु महाराष्ट्राची जनता एकनाथजी शिंदे साहेबांच्या, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीमागे आहे आणि पुढे सुद्धा भविष्यात ती तेवढ्याच ताकदीने आणि शक्तीने राहील.
Thank you. येत नाही आहेत. या ठिकाणी जे अधिकारी आहेत, वैद्यकीय अधिकारी, हे एकमेकांवरती जबाबदारी ढकलण्याचं काम आपल्या समोर देखील झालं.
नाही, दुर्दैवानं मॉनिटरिंग स्ट्रॉंग झालं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. मी एक आमदार त्यानंतर मंत्री म्हणून काम करत असताना सुद्धा माझ्या लक्षात एकच येतंय की जितकं आम्ही सगळे लोकप्रतिनिधी असेल, समाजातले सर्व सामान्य जागृत नागरिक असतील, हे जितकं मॉनिटरिंग स्ट्रॉंग करतील त्यामुळे आपोआप चांगलं काम होईल. खरं तर यापूर्वी सुद्धा हे व्हायला पाहिजे, पण सेंट्रल मिनिस्ट्रीचा आहे, सेंट्रल मिनिस्टरचा आहे, अशा पद्धतीचा जो काही एक चुकीच्या पद्धतीनं डंका पेटवून आपण या सगळ्याकडे दुर्लक्ष करण्याचा भाग होता तो आता होणार नाही. सेंट्रल मिनिस्ट्रीचे कमिशनर आणि स्टेटचे एस I सीचे कमिशनर दोघंही इथे येतील. जे चुकीचे असतील त्यांच्यावरती कारवाई होईल. या हॉस्पिटलच्या माध्यमातून भविष्यात सी पी आर पेक्षा सुद्धा दर्जेदार सुविधा अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळण्यासाठी या राज्याचा आरोग्यमंत्री आणि कोल्हापूरचा पालकमंत्री म्हणून निश्चितपणाने मी प्रयत्न करणार आहे.
पंढरपूर वारी
आहे या विरोध असलेल्या गावांचं कसं
यापूर्वी सुद्धा आम्ही सांगितलंय की हद्दवाढ ही कोल्हापूरच्यासाठी आवश्यक आहे, परंतु यासाठी सगळ्या लोकांना विश्वासात घेणं आणि सगळ्यांच्या बरोबर निर्णय घेणे या सगळ्या गोष्टी अतिशय योग्य पद्धतीने चाललेल्या आहेत. मुख्यमंत्री सुद्धा सकारात्मक आहेत, त्यांनी सुद्धा याबाबतची सकारात्मकता दर्शवली. पुढे सुद्धा या सगळ्या गावांना विश्वासात घेऊ आपण, कारण पुण्यासारख्या शहराची छत्तीस पुण्यासारख्या शहराची इतक्या वेळा हद्दवाढ झाली. अनेक शहरं बघितली तर ती हद्दवाढीशिवाय पुढे जाणार नाहीत. आणि शहर हे केवळ शहर नाही, शहराभोवतीलचा परिसर हा विकसित होणे निसर्गाची नियम आहे. त्यामुळे साहजिकच या गोष्टी सुद्धा सकारात्मक पद्धतीनं सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन आम्ही जाणार आहोत.
माजी खासदार विनय एकनाथ शिंदे लिंबू मिरचीवाले उपमुख्यमंत्री आहेत असा एक आरोप त्यांनी केला किंवा ते अघोरी पूजेच्या संदर्भात बोलताना त्यांनी.
आता निवडणूक विरोधक आरोप प्रत्यारोप हे होत राहतील, परंतु मी मगाशी म्हटलं त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती सरकारने घेतलेले जे काही निर्णय आहेत ते ऐतिहासिक आहेत. या राज्यातल्या प्रत्येक कुटुंबामध्ये आज आम्ही सगळेजण अभिमानानं सांगू की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये दीडशे दीड हजार रुपये आम्ही दरमहा देतोय. खरं तर दीड हजार रुपयाचं महत्व हे सामान्य घरातल्या शेतकरी कुटुंबातल्या रोजंदारीवर जाणाऱ्या माणसाला आणि त्या महिलेला आणि त्या कुटुंबाला माहिती असेल. त्यामुळे खूप मोठे आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आहेत. ते आशीर्वाद घेऊनच पुढच्या सगळ्या निवडणुका सुद्धा आम्ही यशस्वी करणार आहोत.
साहेब, हद्दवाढी संदर्भात.